जळगावातल्या म्हसावद बोरनार या गटात आई विरुद्ध मुलगा असा सामना रंगणार आहे. भाजपच्या उमेदवार लीलाबाई सोनावणे यांच्या विरोधात त्यांचा सावत्र मुलगा पवन सोनावणे शिवसेनेकडून निवडणूक लढवतोय. दिवंगत शिवसेनेचे नेते आणि सुरेश जैन यांचे कट्टर समर्थक भिला गोटू सोनावणे यांचं म्हसावद बोरनार या गटात चांगलंच वर्चस्व होतं. हा गट महिलांसाठी राखीव झाला तेव्हा लीलाबाईंना उमेदवारी देण्यात आली, त्या जिंकूनही आल्या. भिला यांच्या निधनानंतर शिवसेनेनं त्यांच्या दुसऱ्या पत्नीच्या मुलाला उमेदवारी दिली आहे. त्यामुळे नाराज झालेल्या लीलाबाईंनी भाजपमध्ये प्रवेश करत त्याच गटातून उमेदवारी मिळवली आहे. त्यामुळे आता भिला यांचा वारसा कोण चालवणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
आम्ही त्याला संधी दिली होती की मी माघार घेते, तू निवडणुकीला लढायला तू उभा राह, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नाही होता. तो जर आला असता तर तो बिनविरोध निवडून आला असता. शेवटी इतकेच बोलते, नातं हारलं, राजकारण जिंकलं.
तेव्हा राजकीय आखाड्यामध्ये नात्यांचाही कस लागतोय.